नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू. हे लाडू खायला इतके टेस्टी लागतात. ह्या लाडवांसमोर मोतीचूरचे लाडूसुद्धा झिरो आहेत आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे हे खायला हेल्दी पण आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही एक वाटी सेट करून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने सर्व मटेरियल घ्यायचे आहे. मी ते ह्या वाटीने 2 वाटी गव्हाचे पीठ एका ताटामध्ये घेतलेले आहे. आता त्याच वाटीने मी इथे पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यामुळे गोड पदार्थ खूप चवदार लागतो. आता मी इथे 1 वाटी गावरान तूप घेतलेलं आहे आणि याच्यामधलं आपल्याला 4 चमचे तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी सर्व लाडूसाठी गावरान तूप वापरलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलातसुद्धा हे लाडू बनवू शकता. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लाडू बनवण्यासाठी जाडसर असं गव्हाचं पीठ लागते, पण आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे आपण या गव्हाच्या पिठामध्ये आपला रवा टाकलेला आहे बारीक. तर हे बघा, आपले सर्व हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम परफेक्ट आपलं मोहन याच्यामध्ये तुपाचं आपण टाकलेलं आहे. आता हे आपल्याला घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे आणि ते आपल्याला आता ह्या पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. तुम्हाला हवं तर हे तुम्ही दूध टाकूनही मळू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, आपण एकदम घट्टसर असं हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला गोळे करायचे आहे बारीक बारीक आणि असं बोटांनी प्रेस करून शंखासारखा त्याला आकार द्यायचा आहे. हे बघा, इथे मी सर्व पिठाचे हे असे बनवून घेतलेले आहे. हे बघा, परातीमध्ये ठेवून घेतलेले आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि जे आपलं तूप शिल्लक राहिलेलं आहे ते सर्व तूप आपण आता या कढाईमध्ये टाकून देणार आहोत.
तूप आपलं गरम झालेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपण हे सर्व तळून घेणार आहोत. लो ते मीडियम फ्लेमवर आपल्याला हे एकदम ब्राऊन रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. आता हे थंड झालेले आहे. आता आपल्याला हाताने याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, मी तर सर्व बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे, अगदी रव्यासारखं. तर हे बघा, मी एकदम बारीक सर्व हे दळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक पण असा जाडसर तुकडा राहू द्यायचा नाहीये, सर्व एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता कढाईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्यामध्येच आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडेसे काजू टाकलेले आहे बारीक करून. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आणि एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पीठ, रवा आणि तूप घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. तो आता आपल्याला या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला पातळ असा पाक बनवून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, आपलं वाटीचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. पुन्हा मी सांगते, 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ आणि पाव वाटी रवा. याप्रमाणे तुम्हाला जर लाडू बनवायचे असेल तर तुम्ही घरातलं एक कोणतंही भांडं सेट करू शकता. इथे आपला पाक तयार झालेला आहे. आता गरम गरमच आपण हा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हा पाक आपल्याला गरम असतानाच चमच्याने असा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने मिक्स करायचा नाही, नाहीतर चटका लागू शकतो. असा चमच्याने आपण सर्व पाक याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, आपला पाक चांगला याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता इथं मी विलायचीची पावडर घेतलेली आहे, साखर टाकून मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे बारीक. आता ही पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ही पण चांगली याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर आपलं हे मिश्रण एकदम असं कोमट झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवू शकतो. हे बघा, तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाडू याचे बनवू शकता, लहान मोठे. खूप पटकन हे लाडू बांधले जातात. हे बघा, जास्त वेळ पण लागत नाही. आता याच्यामध्ये मी एक काजू लावलेला आहे. आता याच प्रकारे मी सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे. अगदी बनवायला सोपे, खायला हेल्दी आणि घरच्या साहित्यामध्ये हे लाडू आपण बनवू शकतो.
तर हे बघा, आपले गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू इथं मी तयार केलेले आहेत आणि हे घरी बनवल्यामुळे आणि गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे आपल्या तब्येतीसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू सर्वांनाच आवडतात. तर आपले हे लाडू किती छान झालेले आहेत, एक मी तुम्हाला तोडून दाखवते, हे बघा. तर अशा पद्धतीने हेल्दी गव्हाच्या पिठाचे लाडू तुम्हीही बनवा आणि आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.